बघ निघते का बघ, काय निघला बघा. रस्त्याच्या मध्ये काही पण येत.
हा नाही एकदम.
आमच्या वहिनीनी बघा, वहिनी इकडे बघा, आमच्या वहिनीनी बघा काय केलं आहे. वहिनीनी फोन फोडलाय वहिनीचा, हे बघा.
बड्डेला
अरे बर्थडे नव्हता तो, साखरपुडा होता.
बड्डे होता, केक कापला ताई.
अरे साखर केक कापून दे, मग साखरपुडा होता तो.
मी गेलो तर केक कापी होती ती.
ए अलेक्सा बाय, हा बोलतो, बरी आहेस ना तू? टाटा टाटा करतो ती. तर हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही सगळी? बारी आहेत ना? बरीच राहिली पाहिजे. तर तुमचं स्वागत आहे साहिलचे ब्लॉग मध्ये, माझे ब्लॉग मध्ये. हेडफोन कसं वाटतं? भारी वाटतं ना? आमचा साहिल बघा.
गाईज यो बोलतो बोलतो मी बोलतो तुला सबस्क्राईब नाही केला, याला करून बी
काय आम्ही चालल्या मच्छी मार्केटला ना जाईल. कुठं आलो आपण?
मच्छी चिंबोऱ्या घ्यायला.
तर बोललो असतो तुला आता मी, चालतं काही बोलत नाही. मटण साहिल शेट चालले पुरं. आम्ही पोहोचल्या मच्छी मार्केटला.
कोणाला मच्छी मच्छी पाहिजे असेल तर आमचा कपिल भाई आहे.
बोल आता वापस, नीट आवाज नाही गेला. बोल.
कोणाला पाहिजे मच्छी असेल तर यो कपिल भाई आहे आमचा, इथून घ्यायचा तलोजा मच्छू.
अरे त्याला मत करू का यो.
तलोजा. तर गाईज आमचा बावड्या फोर व्हीलर चालवत.
यो
आमचं का नाही आलं काय माहित.
पोराला हैराण केले साहिलनी. साहिल फोन दे ना दादा.
अरे माझा मायनस घालव
बोल बोल
तो ऐकता कुठं.
साहिल.
त्यांनी काही लावले माहिती बी नाही. रँगल लावले का रँक लावले का लिविक लावले ते सांगत मी ना.
का नको टाकू, का नको टाकू? बोल लवकर, ब्लॉग मध्येच बोल. का नको टाकू बोल. यो आमचा साहेब आहे, यो साहेब तर चला गाईज, आता आम्ही चालल्या साखरपुड्याला.
एअरपोर्टचा.
ती कुठे आल्या आपण? साखरपुड्याला.
परत बोल.
<laughs> कुठं?
आराध्या बोल.
अलिबाग पोयनाड. चला तिकडे जाऊन भेटू आपण ना दीदी.
हो.
इथे जात ग, हे इथे जात कोणी खाल्लं? हे आलं आलं, हे नाही खाल्लं का?
इनी इनी नाही नाही या बघ, इनी काय केलं बघ.
काय काय बोलतो बघ ती. ती जात दाखव.
मस्त निसून बनवलं बघ इनी.
बरं चला आम्ही जातो आता. बोल बोल, अरे बोल बोल लवकर. अलेक्सा, ए अलेक्सा बाय, ए अलेक्सा बाय, हा बोलतो. बरी आहेस ना तू? टाटा टाटा करत ती बघा, टाटा करत.
बाय बोलला.
काही बघा मगाच्या गाडीचा छोटासा या झालता ते बघ, बरोबर काय आलाय.
सिद्धार्थ थांब जरा, थांब थांब.
डेंजर आहे, डेंजर आहे. बघ निघते का बघ, काय निघला बघा. रस्त्याच्या मध्ये काही पण येत.
नाही नाही, एकदम हलका आहे, त्याला काय डॅमेज होणार आहे?
नाही ना, गाडीला काही नाही आला.
गाडीला काय होणार? काहीच नाही.
अबा काय रोड आहे बघा.
Hi guys,
ही हाय गाईज, बोल अजून, बोल पूर्ण बोल
hi guys. ही पण ब्लॉग काढतो कवा कवा,
दीदी बोल. ही आमची सारण आराध्या पण ब्लॉक काढते. ए बघ इकडं, ती बघतच नाही.
पण ती फक्त कवा कवाच घालत.
ए आराध्या नाही नाही बघत, तू बोल बोल काहीतरी बोल. नको बोलू जा. आम्ही रोड बघू, रोड बघा कसला भारी आहे बघा.
परत उद्या बरोबर मला पण यायचं.
याला उद्या बरोबर यायचं इथं.
चालला मी आता.
अक्षय झाला तर गाई तिकडे साखरपुडा, अजून नवरा आला नाही. हे बघा कुठं समशेना आल्यान. आई आता तिकडे कुठं चाललं कोपऱ्यान? हे जिथे जावा तिथे जागा शोधतील हा कुठेतरी कोपऱ्यान. चला आता कोपऱ्यान जावा आम्ही तिकडे जंगलान बुर्र. तिकडे नवरा आले, यांचा टाइमपास चालले इकडे समशाना नाही बघा. समशाना टाइमपास करता बोला. हे काय बोलावं यांना आता. आम्ही जाता आता आतमध्ये घेऊन चला. गाईज बघा, हे अक्षराच्या मोबाईलची चार्जिंग संपली तर बघा जुगाड, माझ्या फोनचा जुगाड केले.
تكنولوجيا. تكنولوجيا.
तर तू चार्जिंग करून का नाही आला?
चार्जिंग संपली ना भाई, तुम्हीच वापरला फोटो काढून फोटो काढून. तू टेस्ट करत कॅमेरा टेस्ट करत होता कधी पण आले तेव्हापासून कॅमेरा टेस्ट करतो.
मी माझ्या फोन मध्ये सिद्धार्थ इकडं बघ, चार्जिंग लावले.
घे भेटल.
तुझा रात चार्जिंग तुझ्या फोनला.
डबल बॅटरी आहे तुझ्या.
चला हे बघा ते कार्यक्रम चालू झाला.
नवरी नाचल बोल. काय बोलते तू?
मला वाटलं नाचल बिचल का नवरी
नाचल नंतर, नंतर नाचणार ती.
नाचणार आहे का बघू हा. पण तुम्ही कुठल्या साईडच्या?
आम्ही बड्डेला आलोय.
अरे अरे यो तर साखरपुडा आहे.
गप्पे टाकू नको लगेच. आपण तिथे बघू
नाही नाही टाकीन मी.
जेवताना पण आपण तिथे जेवताना.
Two thousand years later.
बघा, साखरपुड्याशी आम्ही जावाला आल्या हॉटेलला. तू कुठे गेलता?
मी गेलतो बड्डेला.
अरे बर्थडे नव्हता तो, साखरपुडा होता.
अरे बड्डे होता, केक कापला ताई.
अरे साखर केक कापून दे, मग साखरपुडा होता तो.
मी गेलो तर केक कापी होती ती.
ए ए बघ, कुठं बर्थडेला गेलता? ते कुठे गेलती तू? तू सांग, बर्थडेला गेलती की साखरपुड्याला गेलती?
ए नको टाकू,
का नको टाकू, तू बोलले तसा.
मी नाही बोललो.
गाईज, बघा आता आमचं जेवण झाला इथं.
स्पॉन्सर घेतात.
आम्ही जेवण दाखवत नाही, सगळं झाल्यावर दाखवतो आम्ही. तेव्हा मला कॉल येतं. अक्षय दाखव बोलतं, बरं आहे ना मग?
काय ना, ओके भाई, काय प्रॉब्लेम ना.
बरं आहे ना मग?
आता भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
चला, आता जातो आम्ही. काही नाही चाललो. आमच्या वहिनीनी बघा, वहिनी इकडे बघा, आमच्या वहिनीनी बघा काय केलाय. वहिनीनी फोन फोडलाय वहिनीचा. हे बघा, डिस्प्ले गेलाय.
आताच बदली केलती र. एवढा फोन दिला ना माझ्याजवळ म्हणून फुटला माझाच फोन.
वहिनी असा, वहिनी असा कुठं नशीब तो ऑरेंज नाही फुटला.
तो फुटला असता जमला असता, तो नवीन भेटला असता.
आ, पण यो यो नव्हता फुटाला बशीला.
ए, आताच बदली गेलती
हे बघा,
राहू दे तर, शंभर रुपयाचं नुकसान झाला.
ग्लास माझा.
शंभर मागचा या फुटले का असती.
ती पहिलाच फुटलेली आहे, ती पहिलाच फुटलेली आहे.
तुझ्या अक्षदा चाललाय.
हे चल ना, तू येत ना चालायला, चल घरी आता चल.
कुठे चालला? याव चालायला. चल, मला सोडायला येशील ना?
हो शंभर टक्के, हा शंभर टक्के.
मग मी तुला सोडायला रिटर्न येईन. मग मला वापस सोडायला कोण येईल?
मला परत राहायला लागला पण. हा मग शंभर टक्के चल
वापस येईन मी. मग मला वापस सोडायला कोण येईल?
वापस सरला मी येईन,
मग मी मला वापस, मग तुला
मी येईन, मी येईन.
जाऊ दे, जाऊ दे, असा मेंटल भाव.
चल मग.
चल
ए बाय कर त्याला.
चला. ई कुठे गेली? चल गाईज, आता आम्ही पोहोचलो. बोल बोल, आता आम्ही पोहोचलो, बोल. आम्ही पोहोचलो आता घरी. बघा, आता आमची गाडी चालली पार्किंग लावायला.
त्यांच्या
ए वियान, आलो थांब वरती.
हा आलं तुला.
चला.